सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे 5 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता सोनगावच्या कॅशियरला राहुलनं चांगलंच फैलावर घेतलं आणि खूप मारलं त्याला. माझ्यासोबत विश्वासघात करशील का तू? माझ्यासोबत? आणि फक्त माझ्यासोबतच नाही तर तू सूर्यवंशींसोबत विश्वासघात केलास. ज्यांनी तुला भाकरी दिली तू त्याच सूर्यवंशींना दगा देतोस. तुला वेळेवर पगार मिळतो ना? असं कधीच कुठे झालं नाही की पगार लेट आहे. दिवाळीला बोनस मिळतो, वेळेवर सुट्ट्या मिळतात, तरीही तुला ही बुद्धी का यावी? असं म्हणून राहुल त्याला फटके देत होता. आणि तो कॅशियर त्याच्यासमोर हात जोडून भैया साहेब माफ करा, यानंतर असं होणार नाही असं म्हणून गयावया करत होता. आणि राहुल त्याची कॉलर पकडून दात ओठ खात पुन्हा अशी चूक व्हायला मी तुला संधी देणारच नाही असं म्हणाला. आणि तुला अजूनही असं वाटतं का की मी तुला माफ करेन आणि तुला नोकरीवर ठेवेल? आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि अजिबात तोंड दाखवायचं नाही. आणि हो, आता तू तुरुंगात जाणार आहेस एवढं लक्षात ठेव. आणि शेवटी मल्हारराव म्हणाले, राहुल असाच सोडू नकोस त्याला, सगळ्या पैशांची रिकव्हरी झाल्याशिवाय त्याला सोडू नकोस. राहुल म्हणाला, हो बाबा, आपल्यासोबत विश्वासघात केल्यानंतर काय शिक्षा मिळते हे कळू द्या सगळ्यांना, म्हणजे पुन्हा असं कोणी हिंमत करणार नाही असं म्हणून राहुल त्याला आणखीन फटके देत होता. आणि आता हे सगळं आतमध्ये ऐकायला येत होतं आणि सपना आतमध्ये घाबरलीच होती. रोहितसुद्धा ते सगळं ऐकत होता. आणि आता त्यानं सपनाकडे बघितलं आणि तिला हळूच म्हणाला, बघितलंस दादाला विश्वासघात करणाऱ्यांचा किती राग आहे, आणि जर त्याला हे सगळं कळलं तर तुझं काय होईल याचा विचार कर. आणि पुन्हा माझ्या बेडरूममध्ये यायचं आणि त्या तशा चिठ्ठ्या पाठवण्याचं नाटक बंद कर. तू सूर्यवंशींच्या घरात राहतेस, इथल्या भिंतींना सुद्धा कान असतात, समजलं? अजूनही वेळ गेलेली नाही, सुधार, तूही सुधार आणि तुझं आणि त्याचं नातं सुधार. उगीच त्याला गोड गोड बोलून फसवू नकोस, नाहीतर तो खूप वाईट आहे लक्षात ठेव, अगदी माझ्यापेक्षाही वाईट असं म्हणून रोहित निघून गेला. आता तो त्याच्या मित्रांमध्ये गेला आणि एक मित्र गुड न्यूज देत म्हणाला, घ्या मिठाई खा. सिद्धू म्हणाला, ए टिंगू, कशाची मिठाई? आणि तो सांगण्याआधीच रोहितनं सुद्धा मिठाई घेतली, तोंडामध्ये घातली. आणि तो मित्र म्हणाला, यार माझं लग्न जमलं, त्याची ही मिठाई. तसं रोहितनं तोंडात घातलेली मिठाई बाहेर काढली आणि फेकून दिली आणि म्हणाला, शी, काही मूर्ख आहेस तू, स्वतः होऊन मान करवतीत द्यायला गेलास ते गेलास आणि त्याची मिठाई आम्हाला चारतोस का? चल आता तू आमच्या ग्रुपमधून आउट. सिद्धू आता तू आणि मी फक्त राहिलो आपल्या ग्रुपमध्ये. 7 जण होतो मित्र आपण, पण साले एक ना एक लग्न करून गेले आणि बायकोचे गुलाम झाले. आणि सिद्धू त्याला म्हणाला, म्हणजे आता जो लग्न करेल तो मित्र नाही का आपला? आणि रोहित म्हणाला, हो, जे एका विचाराचे असतात ना तेच मित्र असतात. मला लग्न करायचं नाही आणि सगळे लग्न करत आहेत याचा अर्थ त्यांचे आणि माझे विचार अजिबात जुळत नाहीत, मग कशाला मैत्री ठेवायची? आणि तो मित्र रोहितला हात जोडून म्हणाला, ए बाबा रोह्या, तुला ना मारुतीराया इतका कसा प्रसन्न आहे रे, तू ना बावळट आहेस. आता तुझ्यासोबत आम्हीसुद्धा बिन लग्नाचं राहावं असं वाटतं का तुला? 2 वर्षे झाली तुमच्यात कामाला लागून, तरी पण मुलगी मिळत नव्हती. आधीच मुली भेटत नाहीत आणि परवा एका मुलीला बघायला गेलो होतो तर काय म्हणाली माहीत आहे का ती, मी गरोदर आहे. आणि मी तर पळूनच आलो तिथून. आणि मी काय म्हणतो, अशा मुलींना तुला भेटायला हव्यात. आता रोहितला त्याचा रागच आला. रोहितने त्याला दोन्ही हातात उचलला आणि वेट लिफ्टिंग करावा तसा वर उचलला, डोक्याच्याही वर, आणि म्हणाला, काय म्हणालास, फेकू का तुला आता इथून खाली जमिनीवर, म्हणजे तुझं डोकंच फुटेल. तुझी उंची केवढी आणि तू बोलतोस किती. आणि तो मित्र फार घाबरला आणि म्हणाला, नको नको प्लीज रोहित, आत्ताशी लग्न जमलंय माझं, नको ना असं करू रोहित, हातपाय मोडला तर लग्न मोडेल रे. आणि रोहित म्हणाला, मग मला असं बोलशील का? ती कोण गरोदर होती ती तुला लकलाभ. इथे माझ्यावर नव्या कोऱ्या मुली मरून पडतात तर मी दाद देत नाही आणि तू मला असं बोलतोस का? आणि तो मित्र म्हणाला, सॉरी बाबा सॉरी, मी फक्त सांगितलं की मुली कशा असतात एक एक. अरे बाप नाही तिला, तिची आई लग्न करायला धडपडते आणि ही मुलगी बाहेर शेण खाते असं सांगायचं होतं मला. रोहितने आता त्याला खाली सोडला आणि तो मुलगासुद्धा रोहितच्या खांद्याच्या खालीच लागत होता आणि त्यांचा मित्र होता आणि टिंगू म्हणूनच त्याला त्यांच्या ग्रुपमध्ये फेमस होता तो. आणि म्हणाला रोहित त्याला, हे बघ टिंगू, पुन्हा जर असं काही बोललास ना तर याद राख, तुम्ही काय करता याच्याशी मला देणं घेणं नाही, माझ्या नादी लागू नका आणि मला लग्न करायला सांगू नका, नाहीतर 4 फुटावरनं मी तुला उचलून आपटेन. आणि तो टिंगू मित्र तिथून निघूनच गेला. आणि सिद्धू म्हणाला, रोहित मी लग्न करू की नको, अरे मला पण पाहुणे येतात. आणि रोहित म्हणाला, तुला माझी मैत्री हवी असेल तर बघ, नाहीतर शेवटपर्यंत एकटाच राहणार आहे मी म्हणा, बघूच तुझं जमेपर्यंत तरी तू माझा मित्र आहेस, असं म्हणून रोहित निघून गेला. आणि राणीच्या आईला समजलं की या मुलाचं लग्न जमलं आहे, जो राणीला बघायला आता होता. आणि राणीची आई म्हणाली, राणी अगं बघ की तुला बघून गेलेल्या प्रत्येक मुलाचं लग्न जमतंय.
आणि तुझंच का जमना गं, मला कळतच नाही काही. तुझ्यापेक्षा कितीतरी कुरूप मुलींसोबत ते लग्न करत आहे आणि तुझ्याशीच का करत नाहीत गं? मला तर कोडंच पडलं आहे बघ. तुझं बाशिंग जड आहे की काय कुणास ठाऊक, एखाद्या गुरुजींना पत्रिकाच दाखवते. राणी आता गप्प बसली आणि म्हणाली, आई आता मला काय माहीत त्यांच्या नकाराचं कारण. मग आता असेच आणखीन काही दिवस गेले आणि सपना आता ठीक आहे असं राहुलला वाटलं. ती नुसती त्याला गोड गोड बोलायची, पण ती जवळ येण्याची चिन्ह दिसत नव्हती. अजूनही दोघे वेगळे वेगळे झोपायचे आणि आज पुन्हा एकदा प्रयत्न करावा म्हणून राहुल जेवण झाल्यावर बेडवरच बसला. तसा तिला त्याला तिथं बेडवर बघून धक्का बसला आणि राहुलनं तिच्याकडे बघितलं आणि मुद्दाम मान खाली घालून काम करत राहिला. आणि तिला कळलं की याच्या मनात काय आहे आणि याला कसं टाळू असा ती विचार करत राहिली. तिला झोपायचं होतं आणि आता ती हळूच म्हणाली, राहुल आज मी सोफ्यावर झोपायचं आहे का? आणि आता राहुल म्हणाला, सपना बास झालं आता, तू सुद्धा इथे येऊन झोप आणि मला आता प्लीज काहीच कारण सांगू नको आणि तुझी तब्येत ठीक आहे असं दिसतंय मला. मला आता काही दिवसांनी आणखीन दौरे करायला जायचं आहे मुंबईचे आणि मी 8 दिवस तरी येणारच नाही आणि आपल्या लग्नाला 1 महिना होत आला, मी अजून कुठपर्यंत वाट पाहायची आहे तूच सांग. तुलाही मलाही भावना आहेत सपना, प्लीज तू समजून घे. सपनानं आता कपाटात जाण्याचं नाटक केलं आणि काय करावं त्याला टाळण्यासाठी तिला सुचेना. आता ती राहुलला टाळू शकत नाही असं तिला वाटलं आणि काय बहाणा करावा असा विचार करत असतानाच राहुल कपाटासमोरच तिला घट्ट मिठी मारली पाठीमागून त्यानं आणि तिला स्वतःकडे वळवलं, कपाटामध्ये दाबली आणि तिच्या केसांची एक बट समोर घेऊन बोटाने ती पिळायचा आणि सोडायचा आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मी काय म्हणतोय तुझं लक्ष आहे ना? आणि मी तुझ्यासाठी जे सरप्राईज आणलं होतं असं वाटतंय की तू ते बघितलं नाहीस, तसंच ठेवून दिलं हो ना? तशी सपना घाबरली आणि म्हणाली, कोणतं सरप्राईज? राहुल म्हणाला, हे आहे असं म्हणून त्यानं एक बॅग दाखवली. त्या बॅगमध्ये अतिशय शॉर्ट ड्रेस होता जो तिनं घालायचा होता आणि राहुल तिच्यासोबत फर्स्ट नाईट साजरी करणार होता. ड्रेस बघितल्यानंतर तरी तिला काहीतरी आठवेल असं त्याला वाटलं होतं, पण तिनं बघितलाच नव्हता आणि सपना संकोचून खाली बघायला लागली. आणि राहुल म्हणाला, हे तुझ्यासाठी आणलंय मी आणि हे बघून तू जराही लाजली नाहीस याचा अर्थ तू ते बघितलं नाही. आणि ती बहाणा करत म्हणाली, राहुल त्या दिवशी घाई झाली ना म्हणून किचनमध्ये गेले, नाहीतर नाश्त्याला उशीर झाला असता. आणि राहुल म्हणाला, ठीक आहे, पण आत्ता आता तर काहीच घाई नाही, आता अख्खी रात्र आपली आहे. असं म्हणून त्यानं तिच्या मानेवर गालावर किस केला आणि आता ओठांवर सुद्धा किस केला आणि थोडा थोडा तिचा ओठ चोखू लागला.
आणि सपनानं आता तिच्या मुठी घट्ट आवळल्या. त्याला दूरही करू शकत नव्हती आणि स्वीकारूसुद्धा शकत नव्हती. भावनांच्या विचित्र अशा हिंदोळ्यावर सपना तिच्या या अविचारामुळे लटकली होती. ती मोकळ्या मनानं राहुलला स्वीकारू शकत नव्हती आणि मोठ्या मनानं रोहितचा त्याग करू शकत नव्हती. आणि आता राहुलचा किस वाढत चालला. तिचा प्रतिसाद शून्य आहे असं त्याला कळलं. त्यानं तिच्या तोंडातून तोंड काढलं आणि तिला रोखून बघत म्हणाला, काय झालंय? प्रॉब्लेम काय आहे तुझा मला कळेल का? आणि आता त्याच्या अशा डायरेक्ट प्रश्नानं सपना अर्धी घाबरली होती. राहुलचं हळूहळू डॅशिंग रूप आता तिच्या समोर येत होतं आणि बास झाले आता नव्याचे 9 दिवस. तिच्या कलाकारानं किती घेणार, म्हणून राहुलनं सुद्धा नवरेगिरी करायला सुरुवात केली होती. आणि तो तिला पुन्हा डोळ्यात बघून तिचं खरं खोटं बघत चेक करत म्हणाला, मी काय म्हणालो तुला? तू प्रतिसाद का नाही देत? तुझी जी काही अडचण आहे ती बोलून टाक. तशी सपना आता खूप मोठ्यानं अचानकच हसायला लागली आणि बेडवर जाऊन बसली आणि म्हणाली, राहुल तुम्हाला काहीच नाही कळलं का? राहुल म्हणाला, काय, कशाबद्दल बोलतेस तू? सपना म्हणाली, तुम्ही रोहित भाऊजींना जाऊन विचारा. मी त्यांना सांगितलं आहे की मला काय हवं आहे. त्यांनी अजून तुम्हाला काही नाही सांगितलं का? आणि राहुल म्हणाला, तू त्याला का सांगितलंस? मला सांगायचं ना. ती म्हणाली, तुम्ही किती बिझी असता, तुम्हाला कधी सांगू? म्हणून तुम्ही त्यांनाच जाऊन विचारा. मी त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही इथे नसताना, आणि मी केव्हा तुम्हाला जवळ येऊ देणार हे मी त्यांना सांगितलेलं आहेच. आणि आता राहुल चकित होऊनच रोहितकडे गेला आणि सपनासुद्धा त्याच्या मागे मागे गेली. आणि जसं ती चिठ्ठी राहुलला दाखवून रोहितनं राहुलला टेरेसवर पाठवला आणि तिला तोंडघशी पाडलं, तशी आता सपना रोहितला त्याचा त्या दिवशीचा बदला घेत तोंडघशी पाडणार होती. आणि त्याचं दार वाजवून राहुल म्हणाला, रोहित दार उघड. रोहितनं दरवाजा उघडला आणि त्या दोघांना एकत्र बघून तो चकित झाला आणि म्हणाला, काय झालं दादा, सगळं ठीक आहे ना? असं त्यानं संशयानं विचारलं. राहुल आता रूममध्ये आला, सपनासुद्धा आली आणि राहुल रोहितला म्हणाला, रोहित, सपनानं तुला मी इथे नसताना काय सांगितलं? आणि आता रोहित घाबरला. सपनाकडे त्यानं बघितलं आणि ही मूर्ख मुलगी आहे का, सगळं सगळं दादाला खरं खरं सांगून टाकलं की काय हिनं, असं त्याला वाटलं. आता काय करू असं म्हणून तो घाबरला आणि सपना त्याच्याकडे बघून हसत होती. आणि राहुल रोहितला पुन्हा म्हणाला, रोहित, मी मुंबईला गेल्यावर तिने तुला काय सांगितलं जे तू मला सांगितलं नाहीस? तिला काय हवं आहे? आणि रोहित काहीच माहीत नाही असं दाखवत म्हणाला, दादा अरे कुठे काय, मला नाही आठवत. आणि सपना म्हणाली, असं काय करता रोहित भाऊजी, अहो त्या दिवशी नाही का मी तुम्हाला सांगितलं की मला काय पाहिजे, असं कसं विसरलात? असं म्हणून ती रोहितकडे बघून हसत होती.
आणि आता कशी त्याची मज्जा येणार असं मनात म्हणत होती. मला त्या दिवशी टेरेसवर राहुल समोर तोंड कशी पाडलं. आता काय करशील रोहित, काय सांगशील तुझ्या दादाला, दे उत्तर, असं म्हणून सपना त्याच्याकडे बघत होती. आणि राहुल म्हणाला, रोहित असं काय आहे जे तू मला सांगू शकत नाहीस? सपना तू तरी सांग, तुला काय हवं आहे? आणि सपना म्हणाला, मी कशी सांगू, मला लाज वाटते, असं म्हणून हसूनच निघून गेली. आणि राहुल म्हणाला, रोहित बोल पटकन. आणि रोहितने आता त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, दादा मी खरंच बोलू शकतो का तुझ्याशी या विषयावर? म्हणजे तुला राग नाही ना येणार? राहुल म्हणाला, राग येण्यासारखं आहे का काही? रोहित म्हणाला, तसं नाही, पण वहिनीची अशी इच्छा आहे की तू तिला हनीमूनला घेऊन जावं. इथे तिला तुझ्यासोबत पहिली रात्र साजरी करायला नको आहे. आणि आता इतका उशीर झालाच आहे तर आणखीन वेट करायला त्या तयार आहेत असं म्हणणं आहे त्यांचं. पण तुमच्या पहिल्या मिलनाच्या मेमरीज त्यांना बाहेर जाऊन तयार करायच्या आहेत आणि त्या लाजतात तुला बोलायला. आईबाबांशी तर बोलू शकत नाहीत म्हणून माझ्याशी बोलल्या. आणि मी म्हणालो वहिनींना की दादाला वेळ नसतो, पण मी त्याला समजावून सांगतो. आणि म्हणून दादा एक काम कर, तू ना वहिनींना घेऊन जा कुठेतरी, एक 8-1 दिवस मस्त फिरून या. आणि आता हे ऐकलं आणि राहुल रिलॅक्स होऊन हसला आणि म्हणाला, असं होय, मला उगीचच दुसरंच काहीतरी वाटलं यार. आणि रोहित घाबरून म्हणाला, काय वाटलं? आणि राहुल म्हणाला, काही नाही, सोडते. पण काय करू रोहित, मलाही तिला घेऊन जायचं आहे बाहेर, पण तू बघतोस ना किती व्याप आहेत माझ्या मागे. त्यात बाबांची तब्येत ठीक नसते. ते म्हणतात मी सगळं हँडल करीन, पण मला आता पुन्हा त्यांना लोड द्यायचा नाही. त्यात लोकही कशी करतात बघितलं ना, अफरातफर करून विश्वासघात करायला लागली. मग इथं कोणीतरी असणं गरजेचं असतं रे. राहुल आता इतकं बोलला पण रोहितला एका शब्दानं म्हणाला नाही की तू सगळं सांभाळ. आणि रोहित म्हणाला, दादा तुला आवडत नाही ना कोणी विश्वासघात केलेला? राहुल म्हणाला, अजिबात नाही. एक वेळ पोटावर मारणाऱ्याला मी माफ करेन, पण पाठीत खंजीर खुपसणाऱ्याला कधीच माफ करत नसतो. रोहित म्हणाला, आणि समज मागे पुढे कोणी खूप जवळच्या व्यक्तीनं तुझा विश्वासघात केला तर तू काय करशील? आणि राहुल म्हणाला, ती व्यक्ती किती जवळची आहे त्यावर डिपेंड असेल की त्या व्यक्तीची शिक्षा काय आहे.
आणि खरं सांगायचं तर तू लग्नाच्या विरोधात आहेस आणि मला हनीमूनला जा म्हणतोस, हेच खूप फनी आहे, असं म्हणून गुड नाईट म्हणत राहुल रूममध्ये गेला. सपना आता बेडच्या मधोमध पांघरून घेऊन झोपली होती आणि पुन्हा जवळ येतोय की काय तो असं तिला वाटत होतं. रोहितनं त्याला काय सांगितलं असेल याचा कानोसा घेत होती. राहुल तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, ठीक आहे, आणखीन वाट बघीन मी, आपण जाऊया हनीमूनला, शेवटी तुझी ही इच्छा पूर्ण झालीच पाहिजे, असं म्हणून हनीमूनची गोड स्वप्न बघत सोफ्यावर झोपला. आणि आता हे तिनं ऐकलं आणि सपना म्हणाली, असं काय, तर रोहितनं ही थाप मारली वाटतं. पण खूप मज्जा आली जेव्हा त्याचा चेहरा पांढरा पडला होता ते बघायला. आणि आता सपना देवाला प्रार्थना करत होती की याला लवकर हनीमूनला जाण्याचा वेळच मिळू नये, तोपर्यंत मी दुसरा काहीतरी बहाणा शोधते याच्यापासून दूर राहण्याचा. आणि आता सकाळी उठल्यानंतर पुन्हा राहुलनं तिला मिठी मारली आणि ती त्याला लाडात येऊन म्हणाली, राहुल, हनीमूनला कधी जायचं? तुम्हाला माझी शपथ आहे, जर पुन्हा जवळ आला तर हनीमूनची तिकीटं काढा आणि मग जवळ या. आणि राहुलनं आता खूप निराश होऊन तिला सोडली आणि म्हणाला, बघतो, ट्राय करतो. आणि सपना, तू अशी अट घातली आहेस मला की खरंच खूप मुश्किल आहे. एक वेळ हिऱ्यांचा हार मागितला असता तर मी तुला चुटकीतच दिला असता, पण मला वेळच नसतो ग. आणि सपनासुद्धा लगेच म्हणाली, बायकोला हिऱ्यांचा हार नको असतो, नवऱ्याचा वेळ हवा असतो भैयासाहेब, तो वेळ काढा आणि मग जवळ या, असं म्हणून हसून निघून गेली. आणि राहुलला तर वाटत होतं की किती छान बायको आहे त्याची, आणखीन आयुष्यात काय पाहिजे, खूप सुखी आहे तो सपनासोबत. पण सपना त्याला खेळवत होती हे त्याला कळतच नव्हतं. आणि आता कुणीही किचनमध्ये नव्हतं. रोहित पाणी प्यायला आला आणि रोहितला म्हणाली, रोहित भाऊजी, तुम्ही रात्री फार छान थाप मारली बरं का तुमच्या भावाला, आणि thank you so much, तुमच्यामुळे मला त्याला टाळण्याचा आणखीन चांगला बहाणा मिळाला. आणि आता विचार कर, तुझा हट्ट महत्त्वाचा की तुझ्या भावाचं सुख? इतक्यात जानकी आली आणि लगेच सपना तिचा मूड आणि टोन चेंज करत म्हणाली, भाऊजी तुम्हाला पाणी हवंय का? थांबा देते, असं म्हणून तिने बाटली त्याच्या हातात दिली आणि रोहितनं हिसका मारूनच बाटली घेतली, बाहेर गेला आणि सगळं पाणी झाडाला ओतलं. आता इकडे राणीला सुद्धा स्थळं यायची आणि राणी काहीतरी बहाणे करून स्थळं टाळायची. तिला शिकायचं होतं, काहीतरी करायचं होतं. आजही तिला एक स्थळ आलं. तिने तीच साडी घातली. मुलं बघायला आल्यावर तयार करून ठेवली होती एक साडी, मॅचिंग ब्लाऊज शिवून.
आणि हा मुलगासुद्धा सूर्यवंशीच्या कारखान्यातच कामाला होता. आणि आता मात्र मुलगा मुलगी यांना एकत्र एकांतात पाठवलंच नाही. स्थळ पसंत झालं, पण मुलाची आई म्हणाली, आम्हाला 10 तोळे सोनं हवं. मग बघा तुम्ही काय करताय, दुसरीकडे आम्ही बघितलं ते आम्हाला द्यायला तयार आहेत, पण तुमची मुलगी जरा चांगली आहे, देखणी आहे, म्हणून आम्ही इथे जमवणार आहोत. राणीला आता राग आला होता. लग्नाच्या आडून आडून असा व्यवहार चालतो याचा. वरदक्षिणा म्हणायचं आणि गोडगोड बोलून हुंडा घ्यायचा. पण आईनं सुद्धा ठरवलं की आता हेच फिक्स करायचं. आणि आईने जमवा जमव करायला सुरुवात केली. तिचे काही दागिने होते ते आणि बँकेत काही रक्कम होती ती, असं मिळून 10 तोळ्याची रक्कम होतच नव्हती. आणि आता आईचं लक्ष जमिनीच्या तुकड्याकडे गेलं आणि राणी म्हणाली, खबरदार आई, अजिबात जमिनीचा तुकडा विकायचा नाही, लक्षात ठेव. अगं सगळं माझ्यासाठीच उधळशील का? छोट्या भावासाठी पण ठेव काहीतरी. माझ्या एकटीसाठी इतकं करायची गरज नाही आई. आई म्हणाली, ठीक आहे, पण मी काही महिन्यांची मुदत मागून घेते त्या मंडळींना आणि जमवा जमव करू आपण. मग आता राणीचं लग्न तर जमलं 10 तोळे हुंडा देऊन. आणि हुंडा जमेपर्यंत राणीचं रोजचं रुटीन सुरू होतं. आणि इकडे रोहित दुपारी घरी आला. दुपारी कोणच नव्हतं आणि तो झोपला होता. त्याचवेळी अचानक त्याच्या गालावर कोणीतरी पप्पी घेतली. रोहितनं चकित होऊन डोळे उघडले तर ती सपना होती आणि त्याला तिचा खूप राग आला आणि ती म्हणाली, आता काय करशील? तुझ्या भावाला जाऊन सांगशील का? तर सांग, आणि मी हे सांगेन की तूच मला बोलावलं तुझ्या बेडरूममध्ये, असं म्हणून निघून गेली. आणि ही काय आफत आहे असं म्हणून रोहित वैतागला आणि या मुलीला काही लाज आहे की नाही असा विचार करून त्यानं जोरात दरवाजा आपटला आणि बंद करून घेतला. आणि आता हिला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ही मुलगी डोई जड होणार असं त्यानं मनात ठरवलं.